खेड ग्रामपंचायत ही सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. दीड वर्षापूर्वी ही ग्रामपंचायत आमच्याकडे आल्यानंतर आम्ही अठरा कोटीचा निधी दिलाय. सध्या गोकर्ण नगर परिसरात डेंग्यूची साथ आली आहे. शासकीय जागेत गटर करत असताना मात्र येथील काही समाजकंटक जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक हाताशी धरून काम बंद पडत आहे. पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात जात आहे. याची बी डी ओ आणि सी ओ यांनी दखल घेतली पाहिजे. मात्र बी डी ओ आणि सी ओ जबाबदारी घ्यायला तयार नाहीत. जे काम करतायत त्यांनाच नोटिसा पाठवायचे काम अधिकारी करत असून या अधिकाऱ्यांची चौकशी ग्रामविकास मंत्र्यांनी केली पाहिजे, अशी मागणी आमदार महेश शिंदे यांनी केली आहे. महेश शिंदे यांनी बेमुदत ठिय्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला असून आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
च्या विषयासंदर्भात तुम्हाला आज आंदोलन करावं लागते, काय सांगा?
खेड ग्रामपंचायत ही सातारा जिल्ह्यातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे. दीड वर्षापूर्वी त्या ठिकाणी सत्तांतर येऊन आमची सत्ता आली. सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही अठरा कोटी रुपयाचा निधी खेडमधल्या सोयीसुविधांना दिलेला आहे. असं असताना काही लोक, एक गोकर्णनगर परिसर आहे ज्या परिसरामध्ये डेंग्यूची प्रचंड मोठी साथ आलेली आहे, त्या ठिकाणी शासकीय जागेतून गटर करत असताना तेथील काही समाजकंटक हे इथल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून जाणीवपूर्वक काम बंद पाडत आहेत. आज येणारं पावसाचं आणि गटारचं पाणी संपूर्णपणे तिथल्या नागरिकांच्या घरात जातं. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. साधारणतः पाचशे साडेपाचशे लोक आहेत ज्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशी परिस्थिती असताना जर ग्रामपंचायत किंवा आम्ही त्या ठिकाणी स्वतःच्या पैशाने काम करतो तर हे खरं तर हे काम प्रशासनाचं आहे. या आमच्या गट विकास आमचे बी डी ओ आहेत, त्या बी डी ओने याची दखल घेतली पाहिजे, सी ओने दखल घेतली पाहिजे. पण इतकी भयानक परिस्थिती आहे की बी डी ओ आणि सी ओ याची जबाबदारी घ्यायला तयार नाही आहेत. उलट आमचे जे कोण लोक आमचे तिथले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच काम करतात, उलट त्यांनाच नोटीस पाठवायचं काम अधिकारी करतात. या अधिकाऱ्यांची खरी चौकशी झाली पाहिजे. मी ग्रामविकास मंत्र्यांना विनंती करतो की आपण कसल्याही परिस्थिती अधिकाऱ्यांची चौकशी करा आणि यांना नक्की काय करायचंय, हे लोकांची सेवा करायचे का लोकांना त्रास द्यायचे हे ठरवलं गेलं पाहिजे. आणि यासाठीच आज आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहे.
साहेब, आपण आणलेल्या विकास कामामध्ये विरोधी पक्ष काय अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटतं का?
नक्कीच कोरेगाव मतदारसंघामध्ये आज चौतीसशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत. ही कामं बघून आमच्या विरोधकांच्या पोटात गोळा आलेला आहे. त्यांनी कधीही कुठलंही कामं केली नाही. आज दर्जेदार कामं चाललेली आहेत. एका बाजूला आम्ही लोकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय आणि आमचे विरोधक जाणीवपूर्वक काही समाजकंटकांना हाताशी धरून तर त्रास देण्याचा आम्हाला प्रयत्न करतायत.
नमस्कार, मी खेड ग्रामपंचायत उपसरपंच सुधीर काकडे. गोकर्ण कॉलनीमधला जो गटरचा प्रश्न आहे, गेले पंधरा वीस वर्षापासून तो प्रलंबित प्रश्न होता. नामदार महेशदादा शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खेड ग्रामपंचायत गेले दोन वर्षाला काम करते. दोन वर्षामध्ये जेवढे शक्य आहे तेवढे लोकांच्या सुखसुविधा द्यायचं काम आम्ही करत असताना जाणीवपूर्वक ह्याच्यामध्ये राजकारण आणून त्या विभागातून काही अप प्रवृत्तीची लोक काम करून देत नाहीत. तिथल्या लोकांच्या मागणीवरनं आम्ही गटर तीन फूट खोल कार्य करून बंदिस्त गटर करत असताना आम्हाला जाणीवपूर्वक तिथं त्रास दिला जातोय, लोकांचं काम होऊ देत नाही. त्या विभागामध्ये लोकांना डेंग्यू सारख्या सदृश आजाराला, चिकनगुनियासारख्या आजाराला लोकांना सामोरं जायला लागत असे. एवढं सगळं करत असताना, बंदिस्त गटर करत असताना सुद्धा त्या लोकांनी आम्हाला तिथं गटर करून दिलं नाही. लोक आजारी पडायला लागलेत. जाणीवपूर्वक ह्याच्या पाठीमागे राजकारणाचा भाग केला जातोय. आम्ही लोकांच्या सुखसोयी देण्याचं काम करत असताना याच्यामध्ये राजकारण आणलं जातं आणि प्रशासन त्याला पाठीशी घालतंय. त्या जो कोण आहे साहिल अकबर शेख, त्याला याच्या मागं जे प्रवृत्ती आहे त्याला ठेचून काढलं पाहिजे. हे काम जनतेचं करतोय आम्ही, आमच्या घरचं काम कोणीही करत नाही. आमचे सर सरपंच, उपसरपंच, सदस्य बाकी सगळे ह्या कामासाठी स्वतः तिथं उभं राहिले असताना त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. जो लोकांच्या कामासाठी आज अशी वेळ आली म्हणजे महाराष्ट्र शासनाला किंवा म्हणजे विचारणा करण्यासारखे प्रश्न आहे की सत्ताधारी सदस्य आम्ही सरपंच उपसरपंच असताना लोकांच्या हितासाठी आम्हाला जर ठिय्या आंदोलनाला बसायला लागत असेल तर ह्या प्रशासनाचं करायचं काय, हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि भ्रष्ट अधिकारी जे आहेत, जे बीडीओ आहेत, त्यांनी आमच्या विरोधात हे केलं की ह्या लोकांना अपात्र करा. आज हेच बीडीओ सांगतात की ह्या करता ग्रामपंचायतीने खर्च केला नाही. नक्की ह्या बीडीओचं डोकं जाग्यावर आहे का नाही हे शासनानं तपासलं पाहिजे. शिव मॅडमनी सुद्धा ह्या गोष्टीकडे दखल घेऊन जे भ्रष्ट कारभार करतात त्या लोकांना प्रशासनानं घरपोच केलं पाहिजे आणि चांगल्या अधिकाऱ्यांना इथं ठेवलं पाहिजे. आम्हाला ग्रामपंचायतीला याच्यात कसलंही राजकारण करायचं नाही. लोकांच्या सुखसोयी देण्यासाठी, आरोग्याच्या सेवा देण्यासाठी आम्ही इथं उपलब्ध आहोत आणि चोवीस तास आम्ही माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनासाठी काम करतोय. एवढी कामं करत असताना साहेबांनी आज अठरा कोटी रुपये खेड सारख्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्याचं दिसत नाहीये. त्या कामासाठी सुद्धा माहितीच्या अधिकारात मला अर्ज केले जात आहेत.
कोविडच्या काळामध्ये लोक होती कुठे हो? ज्यावेळेस आमचा देवदूत आमदार महेशदादा शिंदे साहेब लोकांसाठी धावून येत होते त्यावेळेस या लोकांनाही दिसलं नाहीत का? आज चांगलं काम करत असताना तुम्ही जर जाणीवपूर्वक त्रास देत असाल तर आम्हाला ह्याच्यात आम्ही चांगल्या मार्गाने चाललेलो आहोत, याच्यासाठी आम्हाला दुसरा मार्ग पत्करावा लागेल. लोकांच्यासाठी आम्ही आज रस्त्यावर बसलेलो आहे.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.